नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस एप्रिल. आज हरभरा बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हरभरा बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे पुणे, अवघ्या बेचाळीस क्विंटलची, किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवघ्या पाचशे क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे नव्वद. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवघ्या दोन क्विंटलची, किमान दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पण सहा हजार एकशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे जळगाव म्हसावद, अवघ्या एकोणतीस क्विंटलची, किमान दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवघ्या पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर सहा हजार एकशे पन्नास, कमाल दर आठ हजार दहा आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवघ्या पस्तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवघ्या तीन क्विंटलची, किमान दर आठ हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर पण आठ हजार आठशे पाच. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी, अवघ्या एकशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर पाच हजार पाचशे अकरा, कमाल दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पाच. पुढील बाजार समिती आहे मुरुम, अवघ्या एकशे पस्तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पण सहा हजार. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवघ्या एक हजार पाचशे पस्तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे सत्तर. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.